बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक गणपत जाधव लिखित कथा रिती दावण. भर उन्हाच्या रकात नामू खांडकाच्या माळावर उभा होता. उदास वाना बघत समोर डोळ्याच्या टापूत येईल तेवढी वावर नजरेनं बघत होता. कुठं कुठं माणसं आपापली कामं करताना दिसत होती. नामू शून्य नजरेनं बघत होता. माळाची डगर उतरली की नामूचं वावर लागत होतं. वावरात तुरी दिसत होत्या, पण त्याच्या मनात शेकडो प्रश्न शेकडो उत्तरं मागत होते. 4 दिवसात म्हातारं गळाटलं होतं. वेळ आली म्हणजे माशासारखं तडपडत होतं. म्हाताऱ्याची लघवी तुंबत होती. तुंबलेली लघवी करताना ढसा ढसा रडत होतं ते. काय झालं होतं काय माहिती. खिशात तर दमडा नव्हता. म्हाताऱ्यानं अन्न पाणी सोडलं. पिकलं पान पिकतच चाललं होतं. नामूचं डोकं बधीर झालं. नामूच्या मनात विचार आला, आज राधा येणार म्हणाली होती, आले का नाही काय माहीत नाही. राधा नामूची सक्की बहीण, विधवा झालेली, हातावरचं पोट कसं तरी जगवत होती. घरात दम निघना म्हणून नामू माळाला येऊन थांबला होता. म्हाताऱ्याचं दवापाणी कसं करायचं हाच त्याच्यामोर विचार. लांबनं ट्रॅक्टरचा आवाज जवळ आला. ड्रायव्हरनं ट्रॅक्टर सरळ नामूजवळ आणून थांबवला. ट्रॅक्टरचा मालक जगताप खाली उतरत बोलला, राम राम नामू अण्णा. राम राम नामू अण्णा. माणूस उन्हातनं सावलीत पळायला लागले आणि तुम्ही खुशाल ऊन खात उभारलाय. उगाच उभारलोय आपला. वावराकडे बघताय वाटतंय. अण्णा, तुरी चांगली आल्यात. तुरी बाजारात विकपर्यंत काय चांगलं नाही. ते बी खरंच आहे अण्णा तुमचं. आत्ताशी फुलं पडायला लागलेली, आणखी 50 नद्या वळणाव्या लागणार तुरीला, म्हणून म्हणतो मी अण्णा. पण लई नाराज दिसताय.
नाराजी काय सांगून सरणारी हाय भई? सांगशी ना का नाही? सरत असली तर सारू आमच्यानं, पण सांगितल्या बिगार कसं? पाहुणं, म्हातारा आजारी आहे, लघवी तुमतीयासारखी लघवी येते या म्हणून म्हाताऱ्यानं पाणी प्यायचं सोडून दिलंय. पाण्यामुळे अन वराजलं, आता आतरुणातच पडलंय. अण्णा, मग पंढरपूरला न्या की लवकर, नाही तर सोलापूरला. मोप खरं आहे पाहुणं, पण खिशात रुपया दिकूल नाही. अण्णा, हात पाय घालून कसं चालेल? हात पाय हलवा, मी करीन मदत, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून. नामूला बरं वाटू लागलं. गप बसून चालायचं नाही. म्हातारा हातरुणातच मेलं तर पाहुणं रावळं शान घालतील तोंडात. शिवाय रक्ताचं माणूस डोळ्यात देखत जायचं म्हणजे. नामू विचार करीत उभा राहिला. काय विचार करता अण्णा? द्या तंबाखू. नामून तंबाखूचा विडा जगतापाच्या हातावर ठेवला. जगतापानं नामूकडनं चुना मागून घेतला. तंबाखूला लावून तंबाखू मळली, तोंडात टाकली. जातो अण्णा म्हणत ट्रॅक्टर चालू केला. ट्रॅक्टर निघून गेला. गावाकडनं कुणीतरी पळत येताना दिसलं. त्यानं नीट निहाळलं. तो नामूचा एकुलता एक पोरगा सुद्या होता. सुद्या डगर न चढता लवणातच ओरडला,
अण्णा, आईनं बोलावलंय, आत्या आली आते.
नामून हातानं सुद्याला पुढं होऊन खुणवलं. सुद्या घोड्याच्या दुडक्या चालीनं पळत निघाला. त्याच्या मागनं मावळतीच्या सूर्याची किरणं झेलत नामू गावात शिरला. घरात डायरेक्ट न जाता गोट्यात शिरला. कोशा बैलाच्या अंगावरनं हात फिरवला. पांढऱ्या बैलाची शिंग बुडं खाजवली. परत बाहेर आला. तोडून ठेवल्या वैरणीचा कवळा उचलला, बैलामोहर टाकला. बैल ताडकन उठली. त्यांची तोंड सुरू झाली. नामू गोट्यातनं बाहेर पडला, घरात शिरला. कवा आलीस राधा? लई वक्कूत झाला येऊन श्याम. बरे आहे ना हो तू? हाय की, तू निरूप पाठवला म्हणून आली. राधा, म्हातारं लघवी करताना तडफडतंय बघ. दवाखान्यात न्यावं तर खिशात पैसा नाही. आता घालतो हात चार दगडाखाली.
दादा, बाप्पासाठी कर एवढं, पुण्य लागल तुझ्या संसाराला. राधा, अगं पुण्याचं कुणाला पडलंय? बाप आहे त्यो आपला. धुरपानं चहा आणला, नामूच्या हातात दिला. राधाकडे बघत तो बोलला, राधा तू घे की थोडा, मी घेतलाय आल्या आल्या. वंस घ्या थोडा, म्हणत धुरपानं कब्बशी राधाच्या हातात दिली. चहा पिऊन झाल्यावर धुरपाकडे बघत नामू बोलला, धुरपे कोरड्यास काय करतीस ग? काय करू व? कोंबडं धरायला सांग सुद्याला, राधा आली या. म्हाताऱ्यानं पण काय खाल्लं नाही, कोंबड्याच्या नादानं खाईल घासभर. तुम्हीच बोलवा सुद्याला, मुर्दा घावायचा नाही येळेला. नामूच्या अगोदर माळावरून निघाला सुद्या अजून घरी आला नव्हता. नामूला सुद्याची नड जाणवू लागली. त्याच्याशिवाय हे काम होणार नव्हतं. नामू माळवदावर चढला, मोठ्यानं आवाज दिला, सुद्या, ये सुद्या. कुठून तरी अस्पष्ट आवाज आला, काय व? घरी ये पहिला. त्याच आवाजात नामू ओरडला, आलो आलो. कोंबडी धरायची म्हणल्यावर सुद्याला खूप आनंद झाला. तो पळत गल्लीत शिरला. आणखी दोन चार पोरं घेऊन आला. दारातनच आईला आवाज दिला, आई कोणती कोंबडी धरू ग? पांढरी धर, पांढरी, पांढरी मोठी. पोरं कोंबडीच्या मागे लागली. जीवाच्या भीतीनं कोंबडी दुसऱ्याच्या घराघरातनं पळत होती. तिच्या मागं पोरं. साऱ्या गल्लीला माहिती झाला नामूच्या घरातला कोंबडीचा बेत. दिवस मावळल्यावर घराघरातनं दिवस झगमगू लागलं. राधा मटणाचा काला करून म्हाताराला चारत होती. म्हातारा हळूहळू घास घास खात होतं. नामूनं पहिल्यांदा दिलेली ताटली तोंडाला लावली. नुसताच कालवण प्यायला. परत 2-3 बाजरीच्या भाकरी कुस्करल्या आणि वरपून खायला सुरुवात केली. धुरपा राधाला आग्रहानं वाढत होती. नामूचं जेवण झालं. तिखटानं तोंडात जाळ झाला होता. हास हुस हास हुस करत नामू उठला. खिशातलं सुपारीचं खांड हुडकत बोलला, लई दिसातनं चव आली बघ तोंडाला.
धुरपा काही न बोलता त्याच्याकडे बघत होती. सकाळी उठल्यावर राधा आपल्या गावाला जाण्यासाठी धडपड करू लागली. का ग, थांब की 2 दिवस. नाही दादा, थांबून कसं भागेल, पोरं घरी आहेत ती दुसऱ्याजवळ. अगं काय होतंय त्यासनी, का परक्याजवळ आहेत काही, चुलत्याजवळच आहेत ना मग. खरं म्हणजे तू घेऊन यायला पाहिजे होतं बघ. रातची रात राहिली की परत असंच येईन बाला बघाय आणखी वय. बघ तुझ्या हिशोबानं, पण माझं मन होतं तू राहावावं म्हणून. राधा गेल्यावर घर रिकामं झालं. नामूला उदास वाटू लागलं. एवढ्यात म्हातारं वरडायला लागलं. नामूनं म्हाताराला लघवीला नेलं, पण लघवी करायच्या ऐवजी म्हातारं विवळत कुतत होतं. नामूला वाटलं आज काहीतरी केल्या बिगार जमायचं नाही. विवळणाऱ्या म्हाताराला घरात आणून टाकलं आणि गोठ्यात गेला. बैलाचं कासरं सोडलं. मी वावरात जातोय का असं म्हणत खांडकाच्या माळाची वाट धरली. वावराच्या बांधावर गवत माजलेलं. नामू बैलाचं कासरं हातात धरून बैल चारू लागला. डोक्यात विचार, आता काय करावं? म्हातारं असंच राहिलं तर लई दिवस जगायचं नाही. बैल बांधावरच्या गवताला खुडत होती. नामू त्यांच्याकडे बघित होता. नामूच्या घरी इस्टेट नव्हती, पण ही चार शिंग म्हणजेच त्याची इस्टेट. ही बैल होती म्हणून वावर पोळीसारखं मऊसूद राहायचं, नाहीतर ट्रॅक्टर लावून मेहनत करणं नामूला परवडण्यासारखं नव्हतं. रानात तुरी डोलत होत्या. ते विकल्यावर चार पैसे हातात येतील, पण आता चहाच्या पावडरला महाग झाला होता नामू. काय करावं कळत नव्हतं त्याला. मार्ग सापडना. बैल टम्म फुगली होती. दिवसही ढगाच्या पोटात चालला होता. नामून परतीची वाट धरली. बैल गोट्यात बांधली. चूळ भरून चहाचा कप नरड्याखाली घातला. पाय चपलात सरकवलं आणि निघाला. राम राम पाहुण. राम राम अण्णा, या. बरं आहे ना केलं? आलो या नड लागली म्हणून. कसली नड? म्हाताराला पंढरपूरच्या दवाखान्यात नेतो या. 100-200 मिळालं तर म्हणून आलो या. अण्णा बसा तरी, थोडा चहा घ्या मग बघू. नाही, मी चहा घेऊन आलो या. अव तुम्ही तुमच्या घरचा मोप घेतला असेल, आमच्या घरचा नको होई. नामू चहा पिला. जगतापानं 100 रुपयाचे 3 नोटा नामूच्या हातात दिल्या आणि म्हणाला, बघा कुलकर्णी डॉक्टरला दाखवून, डॉक्टर चांगला आहे, गुण येईल.
रात्री म्हाताऱ्यानं खूप त्रास दिला. नामूला कधी रात्र सरला असं वाटायचं. तो सारखा अंगणात येऊन उगवतीला बघायचा. रात्रभर म्हाताऱ्यावर नवरा बायको जागीच, डोळ्याला झोप नाही. सुद्या मात्र खाऊन कवाच घोरत पडलेला. खुराड्यातला कोंबडा आरवला तवा नामूच्या जीवात जीव आला. रात आणखी बरीच होती, पण उजडायला सुरुवात झाली होती. रात्रभर जागून धुरपाला आत्ता कुठं डोळा लागायला लागला होता. इतक्यात नामूनं हाळी मारून उठवलं. धुरपा उठली, चुलीवरच्या पाण्याला जाळ घालत बसली. सकाळच्या गाडीनं नवरा जाणार म्हणून गडबडीनं आंघोळी केली, चार भाकरी शेकल्या. म्हातारा कणत कुतत उठत होतं. तसं स्टँडवर आलं. एसटीनं पंढरपूरच्या स्टँडवर सोडलं. तिथनं दवाखान्यात जाण्यासाठी रिक्षा केली. एवढ्या सकाळी नामू आला तरी बी दवाखान्यात हू म्हणून गर्दी. नामू बारीला बसला. एक एक पेशंट आत जात होतं. नामूनं पुढची माणसं मोजली. पायाला मुंगी आल्यागत झालं होतं. पाय रिकामं करावं म्हणून तो उठला. दवाखान्यासमोरच्या चहाच्या टपरीवर चहा आणला. चार दोन कासरं उगाचच चालत गेला आणि तसाच माघारी आला. गर्दी थोडी कमी झाली होती. परत बाकड्यावर बसून राहिला. डॉक्टरच्या केबिनमध्ये उघडणाऱ्या बंद होणाऱ्या दाराकडे बघत नामूच्या बापाचं नाव पुकारलं. म्हाताराला घेऊन नामू केबिनमध्ये गेला. डॉक्टरांनी तपासलं, होणारा त्रास विचारला. नामूकडे बघत बोलले, यांच्या काही चाचण्या कराव्या लागतील. करा की मग. आपल्याकडं नाही, मी चिठ्ठी देतो त्याप्रमाणे शेजारच्या लॅबमध्ये जावा. रिपोर्ट यायला आठवडा लागेल. तोपर्यंत गोळ्या देतो, त्रास कमी होईल. डॉक्टर, आम्ही परगावानं आलेली माणसं आहे. आठवडा कशाला लावता? बघा तासाभरात. नामू डॉक्टरला हात जोडत म्हणाला, अरे बाबा, या चाचण्या आपल्या इथं होत नाहीत. अकलूज नाही तर बार्शीला रक्त, लघवी, इतर साहित्य पाठवावं लागेल. समजलं? डॉक्टरचं बोलणं ऐकून नामू गप्पगार झाला. डॉक्टरनं गोळ्यांची चिठ्ठी दिली. 450च्या गोळ्यात झाल्या. रक्कम ऐकून नामू हबकलाच. खिशात 300 रुपये. पण एसटीला रिक्षाला खर्च झाला. नामूला वाटलं आपण उगाच चहा पिलो. मेडिकलमधून निम्म्या गोळ्या घेतल्या. डॉक्टरची फी दिली. खिशात गावाला जाण्यापुरतंच पैसं राहिलं. डॉक्टरनं सांगितलं आठवड्यानं या म्हणून. नामूनं गावाची वाट धरली. नामूला चांगलाच घोर लागला होता. आठवड्यानं डॉक्टर काय सांगणार याचा.
8 दिवसानं जाण्यासाठी पैसे लागणार होतं. नामूनं विचार केला. आठवडाभर देशमुखाच्या मळ्यात काम केलं. पैसे खिशात पडलं की पंढरपूरची वाट धरली. परत नंबर लावला. डॉक्टरनं रिपोर्ट बघितला आणि सांगितलं, म्हाताऱ्याला कॅन्सर झालाय. नामूला हबकाच बसला. डॉक्टरला काय विचारावं हे सुद्धा कळेना त्याला. डॉक्टरच म्हणाले,
हे बघ, प्रोस्टेट ग्रंथीची वाढ झाल्यामुळे लघवीच्या नळीवर दबाव आल्यानं लघवी होत नाही. लवकरच यांचं ऑपरेशन करावं लागेल, नाहीतर म्हातारं फार दिवस जगणार नाही. कदाचित किडन्या खराब होण्याचीही शक्यता आहे.
नामूच्या डोक्यात कावदान घोंगावू लागलं. ऑपरेशन म्हणल्यावरच तो पुरता हादरला होता. तो धीर करून म्हणाला, डॉक्टर साहेब, किती पैसे लागतील ऑपरेशनला?
तसं मला निश्चित सांगता येणार नाही आणि आपल्या इथं त्या ऑपरेशनची सोयही नाही.
मग हो, कसं करायचं मग?
बार्शीला तशी सोय आहे, तिकडं न्यावं लागेल. आणि पैशाचं म्हणाल तर 30-1 हजार रुपये तर लागतीलच, कदाचित जास्तच लागतील. मी आपलं अंदाजानं सांगितलं.
आकडा ऐकताच नामू चक्रावला. म्हाताराला दवाखान्यात आणायला 300 रुपये उसनं आणलं. आता एवढं 30,000 कुठनं आणायचं? तुरी झाल्या तरी 15-20 हजाराच्या आतनच होत्याल, त्यात आधीचं देणं. काय करावं या प्रश्नानं नामू पुरता पछाडला. नामू नीट खात नाही पित नाही म्हटल्यावर धुरपा पण काळजीत पडली. नवऱ्याच्या जवळ सरकत बोलली, आव काय अन्न पाणी सोडून चालेल काय? मग काय करू? कशाला विचार करताय, काहीतरी होईल की. 2 घास खाल्लं तर 4 दगड उलता पालता करायला ताकद राहील. धुरपे, एवढं पैसे कुठनं आणायचं? आणि नाही आणावं तर म्हातारं जाग्याला मरल, पाहुणा रावड्यात थूची होईल. काय करावं कळना झालं या. मी एक सांगते, ऐकाल का? सांग की. पैसे कोण देणार नाही. तुम्ही अन्न पाणी सोडलं तर सुद्याला घास कोण आणील? मग काय करू?
बैल ऐका, बैल ऐका आणि म्हाताऱ्याचं ऑपरेशन करा.
झुरपाचा शब्द ऐकून नामूच्या काळजाला चटका बसल्यागत झालं. तो चक्रावल्यागत बोलला, अगं डोकं फिरलंय काय तुझं? लक्ष्मी आहे ती, तिच्या कष्टावरच आपली पोटं आहे ती, आणि एक म्हणतेस. नवऱ्याच्या शब्दातली व्यथा झुरपाला व्याकुळ करत होती. तिला माहिती होतं आपला नवरा हे सहन करणार नाही, पण परत धीर धरून ती बोलली,
अव माझा ऐका, बापा परीस बैला अप्रूप आहे ती भाई. बैल आता ऐकली तर परत घेता येत्याल, तुमचा बाप गेल्यावर परत घेता येईल काय?
झुरपाच्या एका वाक्यानं नामून काळजावर दगड ठेवला. रविवारी सांगोल्याचा बाजार. रविवार बैल सांगोल्याला नेले. जीवापाड जपलेल्या बैलांचा आज बाजार मांडला होता. काळजात बिब्बा घातल्या गत होत होतं. एकीकडे जन्म दिलेला बाप आणि दुसरीकडे अन्नावर घालणारी बैल. दुपार ढळली तरी मनासारखं गिराईक येत नव्हतं. सगळ्यांनी नड वळखल्या गत प्रत्येक गिराईक पाडून मागत होतं. दिवस मावळत चालला तसा नामूला दुसरी काळजी लागली. आता बैल नाही विकली तर? रात्रभर विवळणारा बाप डोळ्यांसमोर आला. डॉक्टरांना दिलेल्या गोळ्या संपत आल्या होत्या. जरा आराम होता, पण बैल नाही विकली तर परत म्हातारा तडपडल. एक गिराईक आलं. कमी जास्त कमी जास्त करीत नामून बैलाचं कासरं गिरायकाच्या हातात दिलं. बैल त्या गिरायकाच्या मागनं जाताना मागं वळून वळून आपल्या धन्याला बघून हंबरत होती. नामूच्या डोळ्याला धारा लागलेल्या. कंटातनं उसळ्या मारणारा हंबरडा तो आतल्या आत दाबून डोळ्यातनं आसवं घळाघळा गाळत होता. बैल डोळ्याआड झाली. नामूला उभा राहिल्या जाग्यावरून हलू वाटत नव्हतं, पण जड झालेलं पाय बापाच्या ओढीनं गावाकडच्या यष्टीत चढलं. म्हातारं बार्शीच्या दवाखान्यात ॲडमिट झालं. रोजचा खर्च, नोटांचं बंडल कमी होत चाललं, दवागोळ्यांचा खर्च, त्या अनोळखी गावातल्या दवाखान्यात खाणं पिणं आलं. नामूच्या चेहऱ्यावरला आनंद पार मावळला होता. दारातली भरलेली दावण रीती झाली होती. डॉक्टरना ऑपरेशन केलं. म्हाताऱ्याची लघवीस व्यवस्थित सुरू झाली, पण खंगणारं म्हातारं खंगतच चाललं.
बैलांनी दावण सोडल्यापासून नामू सैरभैर झाला होता. रित्या दावणीकडे खुळ्यागत बघत बसायचा. त्याला खायचं प्यायचं भान राहिलं नाही. अंगावरचं तेज संपत आलेलं. धुरपा काळजीनं नवऱ्याच्या या अवताराकडे निराशपणे बघायची. नवरा कामधंदा करना तवा धुरपानं खुरप्याची मूठ आवळली. चार पैसा आणल्याशिवाय चूल पेटणार नव्हती. शिवाय सणवार यायला लागलेलं. तूर चांगली आली, पण प्रत्येक शेंगवर भोकं दिसायला लागली. शेंग फोडली तर शेंगेचं टरपलच राहिलेलं दिसायचं. आळीच्या मलानं घाण झालेलं. तूर बाजारात मांडली. कसा तरी केलेला खर्च निघाला. केलेल्या कष्टांचा हिशोब लागलाच नाही. तूर निघाली तसं वावर रिकामं पडलं. उन्हाळ्यात सगळ्यांची वावरं नांगरून पडली होती ऊन खात. नामूचं वावर मात्र जसंच्या तसं होतं. मृगाचा पाऊस पडला. तहानलेली रानं पावसाचं पाणी पिऊन घेऊ लागली. पाऊस कोसळत होता. उघडी मिळल तवा साऱ्यांनी पेरण्या केल्या. नामू खांडकाच्या माळावर उभा राहून वावरांकडे बघत होता. वापसा आलेला. शेतात पेरण्या होत होत्या. नामूच्या वावरात मात्र चिवडा झालेला. पावसाचं पाणी घर करून राहिल्यासारखं राहिलं होतं गवतानं. सगळ्या वावरात कडू जालिंदर उगवलं होतं. नामू बघत होता वेड लागल्यागत. बैल होती तेव्हा सगळ्याच्या आधी वावर स्वच्छ व्हायचं. बैल गेल्यापासून नामूला दाढी कटिंगचंही भान राहत नव्हतं. गावात तर नामूला खुळा नामूच म्हणू लागली. पेरण्या झाल्या पण पाऊस उघडायचंच नाव घेना. पेरलेलं दाणं वाहून चाललं, नाहीतर पाण्यात कुजून चाललं. माणसं गच्च भरल्या आभाळाकडे बघून शिव्या घालू लागली. बैलाची कामं संपत आली तसा बैलपोळा आला. सगळ्या शेतकऱ्याच्या घरी धांदल उडाली. पावसानं तंगीत आलेली माणसं उसणं पासणं करू लागली. गरज पडली तर व्याजानं काढू लागली. येणाऱ्या मंगळवारचा बाजार बैलपोळ्याचा. धुरपाकडनं नामूनं सगळं पैसं घेतलं. सण आला म्हणून तिनं राब राब राबून जमवलं होतं. धुरपाला वाटलं आपला नवरा बरा होतोय म्हणून त्याच्या हातात पैसे देताना ती म्हणाली,
डाळ गुळाचा बाजार आणि सुद्याला कापडं आणा.
पण नामूनं तिला कसलंच उत्तर दिलं नाही. हातात पिशवी घेऊन तो गेला. माणसं डोक्यावर गटुडी घेऊन येताना दिसत होती. धुरपा नामूची वाट बघत होती. सुद्या पण बाप नवी कापडं आणल म्हणून रस्त्याकडे डोळं लावून होता. गच्च भरलेली पिशवी खांद्यावर घेतलेला नामू दिसला तवा सुद्या चेकाळाच.
आई, अण्णा आला, अण्णा आला.
मोठ्यानं ओरडला. सुद्याच्या आवाजानं धुरपा पळतच बाहेर आली. नवऱ्यानं गच्च भरून पिशवी आणली होती. धुरपानं त्याच्या हातातली पिशवी घेतली, पण नामूचा चेहरा निर्विकार.
धुरपाने पिशवी भिंतीला टेकून ठेवून तांब्या भरून दिला. काय काय बाजार आणलाय बघायसाठी म्हणून तिनं पिशवीत हात घातला आणि गप्पच झाली. चेहऱ्यावरचं क्षणापूर्वीचं हास्य मावळलं होतं. उत्सुकतेनं बघणारं डोळं आता खाऱ्या पाण्यानं भरायला सुरुवात झाली होती. पिशवीत हात घातला की बेगडं, हिंगूळ, पितळेच्या शेंब्या, रंग, बैलाच्या गळ्यातल्या चंगाळ्या यातलं काहीतरी हातात येत होतं. धुरपा रडू लागली. आपला नवरा खराच खुळा झाला असं तिला वाटू लागलं. ती रडत रडत स्वतःला दोष देऊ लागली. म्या नवऱ्याचा घात केलाय, दारातलं जनावर म्याच बाजारात न्यायला लावलं, असं म्हणून ती तोंडावर मारून घेत रडू लागली. म्हातारा तिला गप्प बसवण्याचा प्रयत्न करीत होतं. नामू मात्र घुम्यागत बघत होता. धुरपाच्या मनाला चरका बसला. या खुळात आपला नवरा गेला तर? तिला मोठ्यानं हंबरडा फोडावा असं वाटत होतं, पण तिनं म्हाताऱ्याचं ऐकलं. खांदे मळणीच्या दिवशी नामू तळ्यावर गेला. तळ्यावर माणसं आपापली जनावरं धुत होती. घासू घासून पांढरी शिपट करीत होती. काही जण तर आपल्या बैलासनी वासाचं साबण लावून धुत होती. नामू तळ्याच्या कडेला बसून नव्याच्या नवलाईसारखं बघत होता. जिथं जिथं जनावरं धुतली रंगवली जात होती तिथं तिथं नामू जात होता. दिवसभर तो जेवलाच नाही. रात्री कसा बसा झोपला. पहाटेलाच उठला. धुरपालाही उठवलं. नामूनच आंघोळीचं पाणी गरम केलं. स्वतः आंघोळी केली. कधी नाही ते झुरपालाही पाणी काढून दिलं. त्याच्या चेहऱ्यावर टवटवी झळकत होती. त्याला कशाचा तरी आनंद झाल्यागत वाटत होता. झुरपाही उठली. मजुरीचं पैसे नवऱ्यानं बेगडं हिंगळाला घातलेलं. आदल्या दिवशी दुकानातनं उदारीवर सामान आणलं. धुरपानं हरभऱ्याची डाळ शिजायला टाकली. तिला नामूत वेगळेपण जाणवत होतं म्हणून ती आनंदी होती. पण तिचा आनंद फार काळ टिकला नाही. नामूनं बाजाराची पिशवी शोधली. त्यातला हिंगळाचा डबा काढला. सारी रीती दावण दावणीचं दगड हिंगळानं रंगवून काढलं. बैलाच्या शिंगांचं गोंड रित्या दावणीतल्या खुट्ट्याला बांधलं. नामूच्या चेहऱ्यावर टवटवी आलेली. त्याची चांगलीच पळापळ चाललेली. आपल्याच नादात सजवल्या रित्या दावणीला एक वेळ बघितलं त्यानं. गालातल्या गालात हसला त्यो. पळतच मांगोड्यात शिरला. सकाळची वेळ. हलगीवाला विट्टू आपली हलगी शेकत होता. आज पोळ्याचा दिवस. बैल मिरवायला निघत्याली म्हणून आपल्याकडेच येणाऱ्या नामूला बघत तो बोलला, अण्णा सकाळ सकाळ कुठं वा?
कुठं मग म्हणजे तुझ्याकडे चालू या. माझ्याकडे का हो? अरे चल उठ, सगळ्या गावाच्या अगोदर माझी बैल मिरव. इटूला गंमत वाटली. गमतीनच म्हणाला, अण्णा म्या कवा नाही म्हणलंय. मग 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 उठ की, उठ लवकर. इटूला पण गावात जायचं होतं. तो नामूच्या मागणं चालू लागला. हळूहळू चालणाऱ्या इटूला बघून नामू भडकला. अरे ये इट्या, असा काय चालतो या गळ्यात लोडणा घातल्यागत? आता मात्र इटूला काहीतरी बिनसलंय असं वाटू लागलं. तो लांब ढांगा टाकतच नामूच्या दारात आला. पण पुढचं दृश्य बघून त्याच्या डोळ्यातनं अश्रू आले. तो मनातल्या मनात म्हणाला, किती जीव मुक्या प्राण्यावर. नामू पळतच रित्या दावणीत शिरला. इटूला हलगी वाजवायला सांगितलं. इटूनं डोळ्याच्या कडा पुसत हलगीवर टिपरू टाकलं. हलगी कडकडू लागली. नामूच्या डोळ्यात वेगळाच आनंद ओसंडून वाहत होता. एवढ्या सकाळी कुणाची बैलं निघाली म्हणून सहारा गाव हलगीच्या आवाजाच्या दिशेनं आला. नामू हलगीच्या तालावर धुंद होता. त्यानं धुरपाकडं बघितलं. अगं ये धुरपे, बैलासनी ताट कर, इट्या हलगी वाजवायला लागलाय, आटप आटप लावू. रित्या दावणीच्या रित्या खुंट्यांना कवटाळलं आणि जोराचा हंबरडा फोडला. तो धाय मोकलून रडू लागला. त्याच्याबरोबर जमलेली सारी गर्दीही गहिवरली. डोळ्यांतून घळघळणारी आसवं टिपत आपापल्या घरच्या वाटेला लागली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.